दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, मला वाटतं दोन हजार पंचवीस मुंबई बिंजोरचा हरण्याचा हा पहिलाच गुलाल आजचा आणि खूप सारी गुलाला घेऊन त्याने आत्तापर्यंत रेकॉर्ड ब्रेक शर्यती मैदानं केल्यात आणि आज चांगला असं तुम्ही नियोजन केला, चांगली गाडी पलवली डोंगरियामध्ये, जो अतिशय दोन चार दिवसापूर्वी बैल उतरवलेला होता आणि त्याची चर्चा होती मुंबईला. नियोजन पण चांगला केला, सकाळी फेरा पण खूप चांगला पळाला, अतिशय गुलाल घेतलेला आहे. आज पारव्या निमित्ताने हा मुंबई बिंजोरचा पहिला गुलाल, काय बोलाल?
पहिल्यांदा तुम्हाला यूट्यूबच्या सर्व प्रेक्षकांना आणि तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सांगायचं म्हणजे की डोंगिरिया यो एम पीमध्ये टॉप वनला पळणारा आणि जेव्हा आकाश शेटनी हाणला तेव्हा आकाश शेटला पण असं वाटलं की कुठेतरी त्याला टॉप वनच बैल आपण दिला तर गाडी चांगली पळेल आणि मग त्यांनी आपल्या बैलाला चॉईस केला. आणि काल रात्री शिरी शेठ एस वाय ग्रुप आणि अंबरनाथ आणि मिलिंद शेठ पाटील आणि आकाश ही चांगली मातंबर लोक जर आपल्या घरी आपल्या बैलाला त्याच्या डोंगऱ्यासाठी जर पळण्याचा विचार केला तर त्या माझ्यासाठी ती आनंदाची गोष्ट राहिली. आणि मी त्यांना मग लगेच शब्द दिला की ठीक आहे, मी उद्या घेऊन येतो. पण माझी एक आट होती की पहिले मी फेरा मारीन, कारण कधी तो महाराष्ट्रात पळालेला नाही. ज्यावेळेस बाब्याच्या जोडीला वलकीला मी त्याला तीन फेऱ्याच्या ह्याच्यात पळताना बघितला होता, पण आता इथं बिंजोडला कसा पळतं कसा नाही, आपली पब्लिक सगळ्या काही गोष्टी, आणि त्याच्यासाठी फेऱ्याचं नियोजन केला आणि तो फेरा चांगल्यापैकी पळाल्याच्या नंतर मग मी त्याला शब्द दिला की तू गाडी पळू शकतो. आणि त्याच्या नावाने, त्याच्या वडिलांच्या नावाने, म्हणजे माझे मित्र मोहन शेठ राऊत यांच्या नावाने पळाली गाडी, सुंदर पळाली.
म्हणजे बिंजोरच्या खेळामध्ये जे नाती पूर्वीपासून जपलीत ना ते आत्तापर्यंत दाखवले तुम्ही, हे आम्ही याच्या पुढे पण असं मैत्रीमध्ये खेळू किंवा गाड्या पण होतील आमच्या, काय बोलायला याविषयी?
मी त्या टायमाला गाडा मालक नव्हतो, पण माझे सासरे नानक शेठ पावशे यांच्या आणि मोहन राऊतच्या गाड्या व्हायच्या चांगल्यापैकी, म्हणजे अशा खेलीमेलीतल्याच गाड्या व्हायच्या. पण ते संबंध होतेच आणि कुठेही मोहन शेठ भेटला तर त्याचा स्वभावही चांगला होता. आणि त्यावेळेस प्रवीण गाडी हाकलाला असायचा, म्हणजे प्रवीण शेठ राऊत आता जे सर्व धोरा सांभाळतात ते, तर ते संबंध होते. आणि काल ज्यावेळेस आकाश येऊन बसला तर आकाश बोलला की मला पप्पांच्या नावासाठी, आणि त्या नावाला तर शक्यतो म्हणजे माझा नाकार नव्हताच, फक्त एक कुठेतरी शंका होती की गाडी पळेल का नाही पळेल, आणि ती गाडी जर नसती पळाली तर कुठेतरी दोघांच्या नावाला ती डॅमेजपणा आली असती, तर त्याच्यासाठी मी टाळत होतो. पण नंतर नाही रावला आणि मी त्याला होकार दिला.
अ, आज जी गाडी पळाली तुमच्या दृष्टिकोनामध्ये या गाडीचं भविष्य काय वाटतं तुम्हाला?
नाही, गाडी चांगली पळाली ना गाडी. आज त्या बैलाच्या जोडीला एवढा लांब झलांब बैल, त्याच्या जोडीला उडी मारणं म्हणजे खाऊ नये. तसा बघला तर मिलिंद पाटलांचा भुंगाही होता, पण त्या बैलाच्या जोडीला भुंगाचा पल आणि त्याचा पल मॅच नसता झाला, तर त्याच्यामुळे जो हरण्याने मॅचपणा दाखवला, हरण्याने पण उड्या, त्याच्यात मला ती गाडी पळाली. आणि आताही तुम्ही बघितलं असेल गाडी चांगल्यापैकी पळाली.
अ, एक अड्ड्यामध्ये ना एक माहोल बांधून म्हणजे प्रेक्षक थांबून ठेवले होते या गाडीने, काय बोला?
हो, प्रेक्षक म्हणजे आता कुठेशीन तरी तो पहिल्यांदाच पळालेला आलेला, आणि दुसरी गाडी आपली पण ती पण चांगलीच होती, आपल्या समजा स्थानिक लेवलची गाडी होती, तर त्यांनाही आवड होती कुठेशीन तरी टॉप वनच्या गाडीला खेळावी, आणि त्याही पण चांगल्यापैकी सुंदर टफ फाईट दिली आणि गाडी त्यांनीच पळाली.
अ, हिंदकेसरी सुरत ड्रायव्हर जे सकाळी फेऱ्यावर सुद्धा होते आणि आता गाडीला पण बघा एक विश्वास असतो गाडा मालकाचा की गुलालासाठी कुठला ड्रायव्हर निवडायचा, तर आज चांगला असा ड्रायव्हर निवडला. सर्व चांगलेच आहेत, पण तुमच्या दृष्टिकोनामध्ये गाडी कशी पलवली सूरजने?
नाही, गाडी चांगली पळाली. सूरज ड्रायव्हरने गाडी आणली समजाची चांगली, कारण सूरज ड्रायव्हर पण आता कुठेतरी वडकी मैदानात हिंदकेसरी ड्रायव्हर झालेला आहे आणि मी त्या टायमाला त्याला बॅनर बनवून शुभेच्छा दिल्या, त्याच्यानंतर मी त्याला भेटून शुभेच्छा दिल्या, कारण कुठेशीन तरी मलाही एक आनंद झाला की आपला स्वतःचा हिंदकेसरी ड्रायव्हर स्थानिक झाला. म्हणजे कधी आपण त्याला आवाज दिला तर तो आपल्याला नाही बोलणार नाही आणि तो घाटावर पण पळू शकतो मुंबईलाही. आणि तसं बघला तर कालू ड्रायव्हर आकाश राऊतची गाडी ज्यावेळेस आमची जोत्यात आली तेव्हा कालू ड्रायव्हर, पण कालू ड्रायव्हरच्या थोडासा हाताला दुखापत असल्यामुळे पण कालू ड्रायव्हर पण सक्षम होता. पण आता कुठंतरी जसा ड्रायव्हर बसवण्याचा निर्णय एकमताने झाला तसा मग मी तो एक केला. पण गाडी आणायला कालू चांगला, बाबू चांगला, सगळेच आपले चांगले आहेत, म्हणजे कोणी कोणाला काही नाव ठेवण्यासारखे नाही. पण कसं असतं प्रत्येकाच्या गाडीला एक एक ड्रायव्हर चॉईस असते तसं, आणि आपण हरण्याला तर कधी चॉईस केलेला नाही, जो आला ड्रायव्हर तो आपण बसवतो.
अ, बरोबर आहे. जसं तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये ना समालोचकांच्या आवाजावर रील बनतात, तसं आता मुंबईच्या समालोचकांच्या आवाजावर खूप चांगले रील बनतात.
हो
जसं राहुल झाला, आपले मामा झाले, जितू झाला, काय बोलला यांच्याविषयी?
हो नाही ते का आता बघा, आपला जो मामा जो डावलपाराचा आहे फुलोरे मामा, तो तर एक आवाजाचा वाश्यच आहे, म्हणजे बोलतात ना ते जुनं ते सोनं आहे. आणि राहुल पण आता ज्या पद्धतीत लोकांना म्हणजे आवाज पाहिजे की लढ लढत चालू असताना ती कला राहुलच्या जवळ आहे. म्हणजे सर्वच प एकेकाच्या जवळ कला आहेत म्हणून आज त्यांना तिथं स्टेजवर बसण्याचा मान आहे. नाहीतर बोलणारे तसे शंभर निघतील पण त्या कला निघणार नाही. त्या कला राहुल जवळ आहेत, फुलोरे मामा जवळ आहेत आणि अजून आपले दुसरे समालोचक आहेत, काही कर्जत भागातले आहेत, म्हणजे काही त्यांचे नावं नाही आहेत, पण सर्वच चांगल्या चांगल्यापैकी समालोचन करताना आणि ते कुठेशीन तरी आज रीलला त्यांचा आवाजाची ती कुठेतरी एक या राहते.
अ, शेवटचा प्रश्न घेतो. आज आपले ताते नाही, पण मला वाटतं तात्यांचा ज्या वेळेला निधन झालं होतं तुम्ही स्वतः आवर्जून उपस्थित होते. आजच्या दिवसाला कुठेतरी कमी भासली का त्यांची?
नाही, तात्याला पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली पण देतो मी. आणि तात्या म्हणजे नाही असं वाटलाच नाही, कारण कुठेशीन तरी तात्या आज पण मैदानात आहेत, तात्या कुठेशीन तरी बसून राहिले, कारण तात्याचा स्वभाव जसा होता की तात्या कुठेशीन तरी कॅमेऱ्याच्या पुढे आणि इकडे तिकडे तो करणारा माणूस नव्हता, कुठेतरी गाडा मालकांच्या जोरीला हसत खेळत तो बसलेला असायचा. तर आज पण आम्हाला तसाच वाटला, म्हणजे जरी बोनिवलीला आलो पण तात्याची उणीव घातली ना, तात्या आज पण आमच्या जवळ आहे आणि उद्याही तात्या राहणार, कारण ज्या माणसाने काही पेरलेलं होतं तर ते उंगावलेलं आहे आणि ते उंगवतच राहणार. त्याच्यामुळं तात्याची कमतरता आम्हाला कुठंच नाही. तात्या आजही आजमर आहे, उद्याही आजमर आहे.
अ, चालेल. चांगला असा मला वाटतं दोन हजार पंचवीस सीझनचा हा पहिला गुलाल, याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
Thank you.